नमस्कार, चला तर मग आज आपण एकदम नवीन प्रकारची आणि फक्त दोनच मिनिटात तयार होणारी ही आईस्क्रीमची रेसिपी बनवणार आहोत. आणि हो, फक्त दोन मिनिटात तयार होते बरं का, खूप मस्त आणि खूप यमी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी काय केलं आहे, जे आपलं ओलं नारळ आहे ना त्याचे बारीक बारीक काप केलेत आणि जे त्याच्या पाठीमागचं जे सालपट असतं ना ते काढून घेतलं आहे. आता हे सगळं आहे ना आता एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे. तर सालपट आपल्याला काढून घ्यायचे नाही तर ते आपली आईस्क्रीम खाताना तोंडामध्ये ते असं कचकच लागेल, त्यामुळे पाठीमागचं सालपट नक्कीच काढा. आता मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर हे पाय ते एकदम बारीक याचा आपल्याला चुरा केला आहे, तर थोडासा ते मी दरदरा ठेवला आहे. आता हे दोन ते तीन चमचे एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि पुढे आपल्याला आणखीन एक स्टेप करायची, खूप छान स्टेप आहे, नक्कीच फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय कराल तर तुमच्या घरातीलच काय लहान मोठे सगळेच तुम्हाला रोज ही आईस्क्रीम बनवा असं नक्कीच हट्ट करतील बरं का मंडळी, खरंच खूप मस्त आहे. तर काय केलं आता जे थोडीशी बाजूला ठेवलं होतं ना त्यामध्येच थोडंसं म्हणजे साधारणतः अर्धा कप दूध टाकून परत एकदा फिरवून घेतले, तर एकदम अशी स्मूथ पेस्ट याची तयार झाली, पाहिलंच असेल ना तुम्ही. तर आता एक पातेलं घेतलं आहे, तर त्या पातेल्यामध्ये आता अगोदर आपण चार कप दूध टाकून घेणार आहोत. तर हो, इथे आपल्याला फक्त चार कप दुधाचा वापर करायचा आहे, इथे आपल्याला जास्त पण दूध घ्यायचं नाही. आणि जर तुम्हाला जास्त लोकांसाठी करायचे असेल तर तुम्ही इथे जास्त पण दूध घेऊ शकता. तर आता यात मी चवीपुरती साखर टाकत आहे, तर साधारणतः चार ते पाच चमचे ते साखर टाकून घेत आहे. तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार साखर टाकू शकता आणि साखर छान आपल्याला विरघळून घ्यायची. तर हे पाहे काही सेकंदातच आपली साखर विरघळली गेलेली. आता इथे मी घेतलेले मिल्क पावडर, कोणत्याही कंपनीचं किंवा कोणतंही मिल्क पावडर इथे यूज करू शकता. आता हे साधारणतः अर्धा पॅक इथे मी यात टाकून घेणार आहे. तर अर्धा पॅक टाकून घेतल्यानंतर हा जो अर्धा पॅक आहे तो नंतरच्या आईस्क्रीमसाठी तयार करण्यासाठी ठेवणार आहे. तर अर्धा पॅक टाकलेला आहे आणि आता हा बाजूला ठेवून देऊया. आता लगेच मिक्स करून घ्यायचं. तर इथे काय होतं, मिल्क पावडरचे ना थोड्याशा गाठी होतात, त्यामुळे ते तुम्ही विस्करच्या साहाय्याने पण मिक्स करू शकता. तर थोड्याशा गाठी ते आहेत, तर आपण आणखी नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत, त्याने सगळ्या गाठी फुटतात. तर आता यात मी टाकून घेतली आहे तीन चमचे दुधाची साय. तर दुधाची साय नक्कीच टाका, जर दुधाची साय नसेल तर फ्रेश क्रीम टाकली तरीही चालतं. आणि जे मगाशी आपण दूध आणि नारळ टाकून मिक्स करून घेतलं होतं ना मिक्सरला, ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जो मगाशी थोडासा नारळाचा हा जो चव आहे ना तो बाजूला काढून ठेवला होता दोन ते तीन चमचे, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि एक बीटरच्या साहाय्याने याला मी बीट करून घेत आहे, जेणेकरून यामध्ये थोड्याशा मिल्क पावडरच्या गाठी राहिल्यात ना त्या सगळ्या फोडून निघतात. याऐवजी विस्करच्या साहाय्याने पण तुम्ही फोडू शकता, इथे मी बीटरच्या साहाय्याने फोडून घेत आहे. तर सगळ्या गाठी फुटल्यानंतर आता तीन ग्लास घेतले, तीन ग्लासामध्ये यामध्ये थोडी थोडी आईस्क्रीम टाकून घ्यायची, म्हणजेच हे मिश्रण, सॉरी बरं का आईस्क्रीम आलं, तर हे अर्धा ग्लास इथे मी हे मिश्रण यामध्ये टाकून घेत आहे. तर काही मिश्रण इथे मी तीन वाट्यामध्ये पण टाकून घेतलं आहे. आणि आता हे फ्रीजमध्ये आपल्याला सेट करायचे सहा तासासाठी. तर हे पहा, सहा तासानंतर मी इथे तुम्हाला ही आईस्क्रीम दाखवते. तर पहा किती छान अशी जमलेली आणि यामध्ये एक आईस्क्रीमची काडी टाकून मस्तपैकी अशी बाजूला काढून घेते. तर हे पहा किती इझी आणि किती मस्त इथे आपली अशी कोकोनटची आईस्क्रीम बनवून तयार झाली. ज्याला कुणाला खायला द्याल ते म्हणणार सुद्धा नाही की आईस्क्रीम घरी बनवली, कारण एवढी भन्नाट लागते बरं का, आणि खायला तर एव खरंच एक नंबर लागते. नक्कीच ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.